नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आरोग्य सेवक या पदासाठी काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो. या प्र या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही प्रश्न आपण पाहणार आहोत हे प्रश्न आता जी काही परीक्षा चालू आहे या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहेत. तर पहा, या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्याला काय विचारेल. पहिला प्रश्न म्हणजे तीनशे एकावन्न क्रमांकाचा प्रश्न आहे. मानवी शरीरातील किती प्रकारच्या पेशी एकाच प्रकारच्या पेशीपासून म्हणजेच भ्रूणातील मूल पेशीपासून बनलेले असतात? तर मित्रांनो, हा प्रश्न आरोग्य सेवकला खूप वेळेस विचारलेला प्रश्न आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी दोनशे वीस मानवी शरीरातील दोनशे वीस प्रकारच्या पेशी एकाच प्रकारच्या पेशीपासून म्हणजे भ्रूणातील मूल पेशीपासून या ठिकाणी बनलेले असतात आणि याचं पुनरुज्जीवन सुद्धा होत असतं. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, रिकाम जागा तंत्रज्ञानाने अनुवंशिक रोगाचे संक्रमण रोखणे शक्य झाले. तर क्लोनिंग या तंत्रज्ञानाने अनुवंशिकतेचे रोगाचे संक्रमण रोखणे शक्य झालेले. तर पहा, याची थोडी माहिती पाहूयात. पाच जुलै एकोणीसशे शहाण्णव रोजी स्कॉटलंड येथे क्लोनिंग पद्धतीने निर्मिलेली डोली ही पहिली मेंढी होती. लक्षात ठेवा, पाच जुलै एकोणीसशे शहाण्णव रोजी स्कॉटलंड या देशामध्ये, कोणत्या स्कॉटलंड देशामध्ये क्लोनिंग पद्धतीने निर्माण झालेली पहिली मेंढी कोणती होती? तर डोली. तिचं नाव काय होतं मित्रांनो? डोली होते. हे सुद्धा लक्षात ठेवा, महत्वाचा प्रश्न. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आपण आता पाहूयात. पुढचा प्रश्न पहा, आपल्याला काय विचारलेला आहे. या तंत्रज्ञानाचा वापर गुन्हे निदान शास्त्रामध्ये केला जातो. तर डीएनए तंत्रज्ञानाचा वापर गुन्हे निदान या शास्त्रामध्ये केला जातो. डीएनए डीएनए ची प्रतिकृती कोणी तयार केली होती? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, समुद्रातील तेल गळतीतील स्वच्छता करण्यासाठी जीवाणूचा वापर सर्वप्रथम कोणी केला होता? तर आनंदमोहन चक्रवर्ती यांनी केला होता. तर हे मित्रांनो भारतीय शास्त्रज्ञ होते, लक्षात ठेवा, आनंदमोहन चक्रवर्ती यांनी केला होता. थोडीशी माहिती पाहूया त्याविषयी. जन्माने भारतीय असलेले परंतु अमेरिकन नागरिक असलेले, पहा जन्माने भारतीय परंतु अमेरिकेचं नागरिकत्व त्यांनी स्वीकारले. वैज्ञानिक आनंदमोहन चक्रवर्ती यांनी अशा जीवाणूचा उपयोग पहिल्यांदा सुचविला. साहजिकच त्यांना यांचे या ठिकाणी काय श्रेय सुद्धा जात असते. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, इन इंटरफेरॉन हा रिकाम जागाचा गट आहे. तर इंटरफेरॉन हा प्रथिनाचा गट आहे. तर पहा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, इंटरफेरॉन हा छोटा आकाराच्या प्रथिनाचा गट असून विषाणूजन्य रोगाच्या उपचारासाठी याचा वापर केला जातो. पहा इंटरफेरॉन काय तर छोटा आकाराचा हा प्रथिनाचा गट आहे. कशाचा गट आहे? प्रथिनाचा गट आहे. प्रश्न विचारला जाईल की इंटरफेरॉन हा कशाचा गट आहे? तर हा प्रथिनाचा गट आहे आणि हा विषाणू संक्रमणावर वापरला जातो. कशावर? विषाणू संक्रमणावर वापरला जातो. पुढचा प्रश्न पाहता पुढचा प्रश्न पहा आपल्याला काय विचारलेला आहे, मधुमेह, हृदयविकार यासारख्या आजाराचे निदान करण्यासाठी आता रिकाम जागा या तंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे. तर मधुमेह आणि हृदयविकाराचा आजार या ठिकाणी निदान करण्यासाठी आता जैवतंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे. त्याच्यानंतर पहा, आता थोडीशी माहिती पाहूया त्याविषयी.
जैवतंत्रज्ञानाच्या मदतीने एड्स, डेंग्यू, त्याच्यानंतर मधुमेह यासारख्या रोगाचे निदान करणे शक्य झाले. त्यामुळे उपचारही लवकर लवकर करता येतो. रोगावरील उपचारासाठी विविध औषधे वापरली जात आहेत. उदाहरणार्थ मधुमेहाच्या उपचारासाठी इन्सुलिन हे संप्रेरक वापरले जाते. तर पहा, इन्सुलिन हे घोड्याच्या अवयवापासून यापूर्वी काढायचं, परंतु आता हे जैवतंत्रज्ञानामुळे इन्सुलिन जीवाणूपासून सुद्धा बनणे शक्य झाले. त्यामुळे या ठिकाणी इन्सुलिनचे औषध आता स्वस्त मिळत आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, क्लोनिंग शब्दाचा अर्थ काय? तर क्लोनिंग म्हणजे एखादी पेशी किंवा अवयव किंवा संपूर्ण शरीराची हुबेहूब प्रतिकृती तयार करणे, म्हणजे एखाद्या सजीवासारखा जशास तसा दुसरा सजीव तयार करणे याला क्लोनिंग तंत्रज्ञान असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न पहा, जैविक खताचा वापर शेतीत केले केल्यास काय फायदा होईल? तर जैविक खताचा वापर शेतीमध्ये केल्यास काय फायदा होईल? तर पहा, रासायनिक खताचा वापर न करता जैविक खताचा वापर केल्यास पिकाची नायट्रोजन स्थिरीकरणाची क्षमता वाढेल. त्याच्यानंतर फॉस्फेट विघळण्याची क्षमता सुद्धा वाढते. यामुळे प्रामुख्याने रायझोबियम, त्याच्यानंतर नॉनस्टॉक आणि आझिटोबॅक्टर या जीवाणू खताचा वापर या ठिकाणी केला जातो. हा प्रश्न ग्रामसेवक भरतीसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, अशा स्वरूपामध्ये आपण आरोग्यसेवक व ग्रामसेवक या पदासाठी महत्त्वाचे प्रश्न पाहिले. राहिलेले प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आता मित्रांनो, कालच्या शिफ्टमध्ये हा प्रश्न तुम्हाला विचारलेला होता. पहा, हा ऑलरेडी आपले पीडीएफ मध्ये प्रश्न आहे. तर आपले जे काही पीडीएफ मित्रांनो, या पीडीएफ मध्ये बरेच प्रश्न या ठिकाणी आरोग्यसेवक तांत्रिक या पदासाठी विचारले जातात. हा प्रश्न मित्रांनो आरोग्यसेवकला कालच्या शिफ्टमध्ये विचारलेला जशास तसा प्रश्न होता. आणि ही पीडीएफ आपण मित्रांनो ज्यावेळेस आरोग्यसेवकचा दहावीचा अभ्यासक्रम तुम्हाला ठरलेला आहे त्यावेळेस हा बनवलेला आहे. ज्या विद्यार्थ्याने आपली पीडीएफ ही वाचली त्यामुळे त्यांना शंभर टक्के याचा फायदा होणार आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचे उर्वरित प्रश्न पाहणार आहोत. जर तुम्हाला गणित बुद्धिमत्तेची बॅच जॉईन करायची असेल तर या व्हिडिओच्या खाली स्क्रोलमध्ये जो की आपला नंबर या ठिकाणी स्क्रोल होत आहे तर या नंबरवर तुम्हाला संपर्क साधू शकता. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद. Take care, bye bye, good night.